सावंतवाडी बाबासाहेब आंबेडकर समाज मंदिर परिसर व गरड या भागात वारंवार होणाऱ्या पाण्याचा तुटवडा, नागरिकांची होणारी पाण्यामुळे गैरसोय यामुळे वैतागलेले सावंतवाडी शहराचे माजी नगरसेवक विलास जाधव यांनी थेट साठ फूट उंच असलेल्या टाकीवर चढत आज आंदोलन छेडले. यावेळी माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, माजी नगरसेवक सुरेश भोगटे, नगरपालिकेचे आरोग्य निरीक्षक पांडुरंग नाटेकर, बांधकाम पर्यवेक्षक कुडपकर, मुख्याधिकारी सागर साळुंके, सहाय्यक पोलीस निरीक्षक इंगळे यांनी घटनास्थळी धाव घेतली. माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी जाधव यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, मात्र जोपर्यंत नगरपालिकेच्या मुख्याधिकारी ठोस आश्वासन देत नाही तोपर्यंत खाली उतरणार नाही असा पवित्रा माजी नगरसेवक विलास जाधव यांनी घेतला. अखेर मुख्याधिकारी साळुंके यांनी दररोज एक लाख लिटर पाणी टाकीत साठवण झाल्याशिवाय पाणी सोडले जाणार नाही व त्याची खबरदारी नगरपालिका घेईल अशी लेखी हमी विलास जाधव यांना दिल्यावर नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी माजी नगरसेवक विलास जाधव यांना साठ फूट उंचीवरून खाली उतरवले. यानंतर जाधव यांनी आपले उपोषण स्थगित केले.
स्विमिंग पूलला देत आहे का ह्या टाकीतलं स्व हे वळवून? आज सक आता मी वरती चढल्यानंतर एक लाख लिटरच्या टाकीत दहा हजार लिटरसुद्धा पाणी नाही. मग हे जे दोन ती चार तास आठ तास भरतात म्हणून सांगतात, ते पाणी जातंय कुठे? दररोज दररोज लोकांच्या ह्याची प ठीक आहे, एका दिवसात नाही आलं लोक मान्य करतील, दररोजच हाच विषय. सकाळी पाच वाजता बायका आपलं नळाच्या बाजूला बसतायत, आता दुपारी बाजूला, संध्याकाळी दहा मिनटंसुद्धा लोकांना पाणी नाही. आणि असं मीन म्हणतं नाही ते तुमचं चेकअप झालं असणार, मीटर काढूया, हीच लाखेची नाटकं. आज सकाळ परवापासून आतापर्यंत मला वाटतं दोनशे फोन असणार त्याला, एक फोन उकळायची तसदी नाही घेत तो. ह्याच्यापूर्वी सुद्धा मी एकदा चढून त्याला वॉर्निंग दिलेली, बघ लाखे टाकी भरत नाही आहे, मी वरती चढून बघितलेली आहे. नाही साहेब ती एक दिवस भरली नाही, पुढे भरणार. आणि आज परिस्थिती अशी की आज बघितलं, आता तुम्ही चढू नका, दहा दहा हजार लिटरसुद्धा त्यात पाणी नाही. आता मी सा म्हणजे चार वाजता बंद होतं, मी साडेचारपर्यंत त्यांनी टायमिंग ठेवलेलं. आता जवळजवळ दहा लिटरसुद्धा पाणी नाही वरती, आणि दहा लिटर पाणी नाही तर एक लिटरच्या एवढ्या भागाला पाणी जाणार काय? हां
पण लाखे इन्चार्ज आहेत त्या कोण आहे त्याच्या पाणी पुरवठा विभागाचे?
पा भाऊ भाऊ आता काय रिटायरमेंटला आहे, त्याची जबाबदारी प जवळजवळ संपलेली आहे नगरपालिकेत, त्याला विचारण्याची सोय नाही.
मग तिथे तक्रार.
मी ह्या बरोबर ह्या भाऊ साहेबांबरोबर बसलोय, मी ह्याच्याबरोबर बसलोय, असेच त्याचे प्रकार आहेत. आणि माझं काय, मी आता सहा महिन्यांनी जाणार, म्हणजे ब नगरपालिकेचे दुसरे शिव आमचे हे लाखे, त्याच्याचकडे सगळं सोडलेलं आहे. तो आपला इथे ब वासूने फोन केला की वासूकडे गेला, नाटेकरनी केला की नाटेकरकडे, त्यांचं जाऊन दर्शन दिलं की त्याचं काम भागलं का नाही. वापर वाढलं हा, लोकांकडे उष्णता ना, पाणीचं बाष्पीभवन होता. अरे टाकीतच भरत नाही तर बाष्पीभवन करतोयस कुठचं तू?
आता मला माहिती नाही, आजपासून या टाकीत एक सकाळी एक लाख लिटर आणि संध्याकाळी लिटर एक लाख लिटर ही कंपल्सरी भरली पाहिजे. आणि समजा ही जर भरत नाही तर हे येणारं पाणी त्यांनी खुलासा केला पाहिजे की बुवा सकाळी धरणावरनं पाणी कमी होतं आहे म्हणून ह्या टाकीतलं कमी झालं आहे. ह्या प्रश्नांची मला उत्तरं दिली पाहिजेत त्यांनी. सकाळी एक लाख लिटर, मग हे हे पाणी दोन लाख लिटर जाते कुठे, कुठच्या भागात जाते ते कळू दे ना. भाऊंबरोबर परवा आपण बबनराव होते, मी होतो, शिव होते, स्वतः चर्चा केली, विषय काढलेला बुवा मी की बुवा पाणी जाते कुठे, येणारं पाणी तर ते भाऊने मान्य केलं की येणारं पाणी हे तेवढंच आहे, त्याच्यात काही घट झालेली नाही. मग पाणेकोलवरनं येणारं पाणी नरेंद्रवर तेवढंच येतं आहे, त्याच टायमिंगमध्ये इथे सोडतं, मग हे पाणी जातंय कुठे
बांधकामला जातं का?
ते आता त्यांनी शोधावं. ती काय माझी ड्युटी नाही, हे काय काय करतात ह्यांच्याच पाठी फिरायला. पण जे लोकांचे लोकांना पाण्यापासून हे का वंचित ठेवताय? जर पाणी बा धरणातच नसतं, आज धरणात सुद्धा परवा आम्ही बघितलं नऊ नऊ मीटर पाणी शिल्लक आहे, म्हणजे पुढचे तीन महिने पाणी फुटेल पुरेल, पाऊस नाही पडला तर चार महिने पण पुरेल, एवढा साठा तिथे पु आहे. हे असताना मग हे ह्या टायमिंगचं पाणी जे पाणी आतापर्यंत चालू होतं ते पाणी जातंय कुठे?
आता मुख्याधिकाऱ्यांनी आपल्याला काय आश्वासन दिलं आहे?
आश्वासन आता त्यांनी मला सांगितलेलं आहे की ह्याच्या पुढे दररोज ही टाकी सकाळ संध्याकाळ एक एक लाख लिटर भरणार आणि ती जबाबदारी सोहनी घेतलेली आहे. हो ना सोह साहेब, त्यांनी घेतलेली आहे. आणि ज्या दिवशी ही टाकी भर भरणार नाही त्या दिवशी विलास जाधव वर असेल आणि परत खाली उतरणार नाही. मी माझ्या म ह्याच्याशी एकदम ठाम असतो. मी आता हे सुद्धा कुणाला सांगितलं नाही की मी हे असं करणार तसं करणार. एक काय को बोललो, घरातनं उठलो आणि वर चढलो. म्हापसेकरांना माझी पद्धत माहिती आहे का, का एकदा जर ठरवलं मी हे करणार तर करणार, ह्याच्यात काय आमचा कुठचाही हे नाही. लोकांना पाणी मिळणं हाच आमचा हेतू आहे. हां, अरे इथे नाही दोन मिनिटाच्या अंतरावरती विचार म्हणतो वासू पाणी इल्ला कहिला दिला आणि गेला. अरे मग गर्दीत जाऊन पोचणार कसं? आम्हाला काय सांगतात ना तर उंच असा ना. हां.